नमस्कार मित्रांनो, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक सोशल मीडियावर व्हिडिओ टाकला आहे. त्या व्हिडिओची आता खूप चर्चा होत आहे. तर त्या व्हिडिओमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नेमके काय म्हणले ते आज आपण बघूयात. राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवारांनी नुकताच राज्याचा पूर्ण अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात त्यांनी अनेक घोषणा केल्या असून त्यावरून सध्या विरोधी पक्षाकडून मोठ्या प्रमाणावर टीका करण्यात येत आहे. विशेषतः आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच हा अर्थसंकल्प मांडण्यात आल्याचा मुद्दा विरोधकांकडून उपस्थित केला जात आहे. या पार्श्वभूमीवर आज सकाळी अजित पवार विशेष व्हिडिओ संदेश जारी केला असून त्यातून विरोधकांच्या आरोपांना त्यांनी उत्तर दिले आहे. काय म्हणाले अजित पवार? अजित पवार यांच्या अधिकृत एक्स अकाउंटवर महाराष्ट्रातील 13 कोटी जनतेसाठी माझा महत्त्वपूर्ण संदेश असा मध्यस्थळाखाली एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. या व्हिडिओमध्ये त्यांनी अर्थसंकल्पातील अनेक तरतुदींचा उल्लेख केला. त्या संदर्भात विरोधकांकडून करण्यात येत असलेल्या टीकावर त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. मी काही दिवसापूर्वी अर्थसंकल्प सादर केला आहे. असा ऐतिहासिक अर्थसंकल्प सादर करण्याचं भाग्य मला लाभलं याचा मला सार्थ अभिमान आहे. या अर्थसंकल्पात माझी लाडकी बहीण योजना या योजनेची घोषणा करण्यात आली. आजवर आपण पाहत आहोत की प्रत्येक कुटुंबातील आई स्वतः वरील खर्चाची काटकसर करून मुलाला काही कमी पडणार नाही याची काळजी घेत असते. पण आर्थिक अडचणीमुळे कधीकधी घरातल्या मुलींकडे दुर्लक्ष होत. पण या योजनेमुळे राज्यातील माता भगिनींच्या ही विवंचना दूर होईल. त्या अर्थदृष्ट्या स्वावलंबी होऊ शकतील, असं ते म्हणाले. या लोकांमध्ये आणि माझ्यात हाच फरक आहे. अनेक नकारात्मक लोक या अर्थसंकल्पावर अकारण टीका करत आहेत. त्यांच्याकडून अर्थसंकल्प वाईट असल्याचं सांगितलं जात आहे. काहींकडून तर या अर्थसंकल्पाला लबाडाच्या घराचं अवतान आणि यासारखी बरीच नावं ठेवून हिणवलंच जात आहे. मला इतकंच सांगायचं की या लोकांमध्ये आणि माझ्यामध्ये हाच फरक आहे की ते राजकारण करणारे आहेत आणि तुमचा दादा काम करणारा आहे, असं अजित पवार म्हणाले. मी गोरगरीब जनतेला तीन सिलेंडर मोफत देण्याची घोषणा केली आहे. त्याबद्दल मला शिव्या शिव्या शाप मिळायला मिळतायत. माझा दोष फक्त इतकाच की मी शेतकऱ्यांची दुःख आणि वेदना समजून घेतल्या. सरकारी योजनेच्या माध्यमातून त्या वेदनेवर फुंकर घालण्याचा प्रयत्न केला, अशा शब्दात अजित पवार यांनी विरोधकांना टीकेला उत्तर दिले. विरोधकांनी मला शिव्या घालायचंच ठरवलंय. अर्थसंकल्पातील आम्ही 44 लाख शेतकऱ्यांचं वीजबिल माफ केलं आहे. हे सहन होत नाही म्हणून विरोधकांनी मला शिव्या द्यायचं ठरवलं दिसतंय. आम्ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांना गेल्या वर्षी 350 रुपये प्रति क्विंटल अनुदान दिलं. याला त्यांचा विरोध का? यावरून कोण शेतकरी विरोधी आहे हे आपल्याला लक्षात आलं असेलच, असं विधानही त्यांनी या व्हिडिओमध्ये केलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही त्यांच्या एक्स या अकाउंटवर जाऊन तुम्ही संपूर्ण हा व्हिडिओ बघू शकतात व व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.